Good morning मंडळी, Arpita YouTube channel तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. दिवसाची सुरुवात मांजराकडे बघून करा. गावाला मांजरू असतात आणि पप्पांनी इकडे रताळी दिली सकाळ सकाळ नाश्त्याला. इकडे चहा ठेवते मी आणि इकडे गावाकडचं ताजं दूध. कुठं गाव फिरून आलास रे?
आईकडे गेलेलो, आईने गाडी दिली फिरायला, मग आम्ही गाडी गाडी खेळत होतो.
कोण सुशा इकडं?
हम्म.
आता काय कोंबडी बघायची आहेत? दिवसभर फिरतच राहा तू. बाबू कुठे गेलेला तू?
बोम.
स्वेटर घालून फिरत राहा. कुकू बघ कुकू, जा हाकलो कुकूला. पकड पकड पकड. नाही पकडली.
य य य य. तिला अंडी घालायची असते शायद. पप्पा नाही विचार.
हे बघा, गावाकडे सकाळ सकाळ हे काम करतात लहान पोरं. खेळणी नाहीत ना त्यांना खेळायला ना. प्रसन्न काय करतो तू? शी हा काय बोले? काय करतो बाबू? प्रसन्न इकडे बघ. हिबू मावली, हे हिबू माव, हिबू हिबू मावली.
पप्पा उपासना करतायत आणि तिच्या माजू बसलाय, त्याच्या मांजूवर.
हा बाबूला बघा, बाबा उपासना करतात तिथे मांजरू बसला. दाखवते तुम्हाला मी. उपासना करायला बसले वाटतं. हे बघा इकडे मांजरू बसले, उपासनेला बसले. आपली रताळी शिजतंय तिकडे, शिजतव गेला.
मी काय करू घेऊन ते?
मी पण टाकू.
खिमटी झाली, थंड होऊ दे. ए चला मातीतनं बाहेर या. ए मातीतनं बाहेर ये, चल चल बाबू. शी गंदू गंदू झालं मातीत खेळून. चला मम्मम खायचं ना? नाही झालं? कुकूला बोलाव, कुकूला बोलाव, कुकू बोल. तू मावला कशा हाकलं होतो? चला ह्याला घेऊन जाते आतमध्ये, काय ऐकणार नाही. इकडे आपली रत्ताळी मस्तपैकी शिजून रेडी आहेत खायला. पाणी काढून घेतलंय, चला खाऊया. कोंबडी आली इकडे.
अगो बाय, अगो बाय, अगो बाय.
ते बोचतं ना कोबी.
ए तो बघ, तो तिकडे जाऊन उभा आहे दरवाजात आणि कावळा खाताय आणि कोंबडी कावळं खायला आलेलं आणि आता कोंबडी त्यांना हकलवून टाकला बघ. म्हणजे स्वतः गेलेली खाऊन पोट भरून आणि ते खात होतं म्हणून ही आली परत. आणि हा बघतोय वरनं बाबू. <laughs>
अच्छा.
तू काय तिकडे हकलवलं तर काय जाणार आहेत का ते? <laughs> ये हाकलो त्यांना, हाकलो हाकलो त्यांना. हात बोल, हात हात बोल, हात बोल, हात बोल. हाकलो ना, जातील ते.
चला चला मासे बघाय चला.
हे मासे मला सगळं नदीतलं मासे.
चला या, उतर खाली. हे माझ्या नदीतच मासे आहेत ते. हा
बघ.
हे बघ.
बाबू मासे पाहिजे मासे.
हो, खडू नको देवा, काटरे नको देवा.
काटेरी नको.
झाड झाड दे, झाड दे.
एकीकडे ह्याला बसवा आणि एकीकडे मासा. तरी पण चालेल. मासे पाहिजे तुला?
ए
मासे.
द्या पैसा.
थांबा थांबा, ए गुढी ह्याला पकड मारायला.
पकडते मी.
घाल त्याला इकडे. घाल घाल दे, घाल दे. हे जाणार नाही तो. घे ना तू.
गावाला बघा अशी गाडी येते कांदे बटाट्याची, कुठे जायला नको म्हणून. दिसते काय? हे बघा इकडे, इकडे बघा चिऱ्यांच्या वरती गाडी आली. केसावर प्लस पत्रा लोखंडवरती गाडी, कांदे बटाटे भेटणार. मस्त सुविधा आहे ना गावाला, सगळीकडे फिरते गाडी. बाबा तिकडे मासे साफ करतायत आणि मांजरू घुटमळत आहे. झाले असतील साफ मला वाटतं. इथे चुलीवर जेवण म्हणते. मांजराला दिलाव काय एवढे शांत बसले ते?
खातोय नाही हा काय?
हा का इकडे मांजरू
तू काय येते येते तू खातो नाही आता परत बसते येऊन. नाटकं
एक एक भेटला की शांत एकदम. कांदे बटाट्याची गाडी आली, विकत नाही देत पैशाने. आपल्याला कांदे घ्यायचेत ना म्हणून. भाजी कधी होणार आहे काय माहिती.
The next day.
Good morning friends, आज गावाकडचा तिसरा दिवस आहे आणि ब्लॉग आपण असाच कंटिन्यू करणार आहोत. गावाकडची आमची ही तिसरी सकाळ आहे. तर चला, हा बोटला आहे आमचा, मी फिरवते त्याला. बाबा इकडे विस्तव करतायत. नेहमीप्रमाणे मी आता चहा करणार आहे, ब्रश करणार आहे. तोपर्यंत टाटा, नंतर बघूया पुढे काय काय घडते आज. माझे भांडे घासून झाले आहेत आणि ना प्रसन्न बघा गावाकडे हे आले आले ना, म्हणजे जेव्हापासून आलो आहे ना आम्ही तेव्हापासून घेतो आणि मातीतच खेळतोय. बघायचं तुम्हाला, सकाळ झाली की आपलं मातीतलं काम चालू झालं. प्रसन्न काय करतो तू? मातीत बसलाय तो, मातीत खेळायला काय आवडतं एवढं काय माहिती त्याला.
बाबा ठेवता दूध ठेवता आपण.
ठेवलंय
काय झाली?
होते. हा गावाकडचं सकाळचं वातावरण बघा आमच्याकडचं.
काय आलं?
क क क. चहा गरम करायला ठेवले. फुलं बघा किती छान आले, जास्वंदीची फुलं. बाबू बघा कशाने खेळतोय सापाने. बाबू कोण आहे? बाबांनी काय दिलं तुला खेळायला? साप दिला खेळायला. असा दिसला तर खरोखर खेळायला जाऊ नकोस. कोय कोय बसलाय कुठं? हे घे धर, हे घे. हा बघा खरोखरचा वाटतो ना, जुना आहे खूप. आता बाबूला दिला खेळायला. हा बघा बाबू वाकून वाकून बघू नकोस, घे. बाबा गेले तर चिरे बघायसाठी घरासाठी. आणि आमचा प्रसन्न बघा नेहमीप्रमाणे इथे खाली जाऊन बसलाय. प्रसन्न तो बाहेरच येत नाही तिकडून, त्या टीव्हीच्या खाली जाऊनच बसलाय. सकाळी पण तिकडेच जाऊन बसलेला, आता पण तिकडेच जाऊन बसलाय. ये बाहेर, ये ये ये. बघा येत नाहीये. आता मी त्यासोबत खेळत बसते. बघूया बाबा आल्यावर अजून मला जेवण करायचं आहे. भात झालाय, डाळ शिजवून ठेवली आहे, मच्छी आहे. आता बघू काय काय होतंय. मच्छीवालेले पप्पा परत गेले मच्छी आणायला संध्याकाळचे. अर्ध्या वाट्यातनं परत गेलेत मच्छी आणायला. आम्ही चाललो आत्तेकडे. मच्छी घेतात पप्पा. जरा रमला की बरोबर हे करेल. अम्मा अम्माला आवाज दे बाबू. अम्मा बोल अम्मा.
आधार का मध्ये जाय तुला?
असंच.
पान ठेवाय पान ठेवाय तुला.
नाही, पांड्यवून झालं.
6 महिन्याचं असतानाच ठेवलंय बाबूचं. आले आले का करते, गुदी गुदी करते बाबा, गुदी गुदी करते.
मध्ये आलो ना शिमग्याला.
आता आम्ही संध्याकाळी आत्तेकडून परत चाललोय घरी. भेटूया डायरेक्ट उद्या.
The next day.
आज आमचा चौथा दिवस आहे गावाला आणि आज संध्याकाळी आम्ही जाणार आहे. बाबू तिकडे आंघोळ करतो म्हणून त्याचा टॉवेल घेऊन फिरते मी इकडे आणि अल्पेशसाठी टॉवेल घेऊन जाते. आज सगळं दोघं पण बाहेर आंघोळ करतायत. म्हटलं बाबूला पण एकसाथ आंघोळ घालून टाक, सारखं सारखं हे नको करायला, म्हणून म्हटलं दोघांनी एकसाथच करा आंघोळ. टॉवेल हवाय, इथे ठेवलाय,
नको झालं तरी.
इथे ठेवलाय. आणि आज मग रोज आम्ही मच्छी खातोय आल्यापासून. तर इकडे बघा आमचा मांजरू आहे ना, मगापासून इथं बसून होतं की मच्छी पाहिजे म्हणून. तर अजून मी साफ करायला नाही घेतले, साफ करायला घेतल्यावर मी त्याला 3च बांगडे घेतलेत तिघांपुरती. आणि मोठे मोठे बांगडे आहेत आपल्या, मला वाटतं मुंबईला आहे ना देतच नसतील असे बांगडे. मी तुम्हाला हे बघा, हे मांजरीसाठी सगळं.
<laughs> Sorry sorry sorry.
हे बघा केवढे मोठे बांगडे आहेत बघा, एवढे मोठे बांगडे 4 आहेत, 50 रुपयाचे. आपल्याकडे कोण देणार पण नाही एवढे 50 रुपयाचे 4 बांगडे मुंबईला. हे सगळी सेफ्टी मांजरासाठी करून ठेवलेली आहे. जेवण आता झालं की मग सगळ्यात शेवटी बांगडे करणार आणि चपात्या करणार. इकडे भात झालेला आहे, डाळ शिजते, इकडे पाणी गरम होते, कोण ना कोण आंघोळ करतच असतं. चला आज मी तुम्हाला म्हणजे मी व्हिडिओ वेगळा टाकेन होम टूरचा, पण व्हिडिओ काढायचा आहे मला आज, टाईम भेटेल तेव्हा दुपारीच काढेन मला वाटतं.
हा मग फेकतो कशा, पितो कशा पाणी?
कारण घरात बघा प्रसन्न जिथे असतो तिथे पसारा असतोच. आणि आता 12 वाजायला आले इथे बघा, अजून माझा डाळ भात नाही झालेला आहे. इथे आरसा आहे आमचा, तुम्हाला दाखवेन मी नंतर सगळं होम टूर करेन तेव्हा.
लगेच डुबल तो.
आमचं साधं सिंपल घर आहे, अजून बांधायचं आहे आम्हाला. चला मच्छी साफ करायला जाते मी. आमच्या संडासच्या वरती मनियर आहे, अल्पेश दाखवते थांबा.
गेली.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. ते अशी भेटेल का मला वाटत नाही.
आणि कवला काढा ते सगळे.
मग
गात वाटते मग एकदा पाय टाकला ना, डायरेक्ट खाली झाला, आतमध्ये झाला संडासात.
पकड पकड तिला पकड, जा पकड जा,
ये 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 पकडे ये ये, काय नाही करत. ये ये ये, ती पट्टी ते घेऊन, ते घेऊन ये. काठी घेऊन ये, काठी घेऊन ये.
जा मार जा, जा तिला मार जा, बॅट घेऊन जा मारायला जा.
ये
पप्पानी पकडले जा. केवढा घाबरतो.
ये, हातला हातला ये, हातला ये, हातला ये. काय नाही करत, काय नाही करत.
कोको
ये हातला.
कोको मानसोड.
असं बंद केलं तर ते कसं कोको करणार नाही आता.
ओके, असं दाबून ठेवलेलं.
डोळे बंद असेल तर ते म्हणणार नाही.
बाबा कोकोला पकड.
काय झाले?
हे
केवढा घाबरतोय ना प्रसन्न.
भीती दाखवली ना, तिकडे जाऊ नको, कोको याल.
चल चहा प्यायचे तुला.
मला त्याआधी बाथरूमला जायचंय.
ती बघ माऊ आले, जा माऊला मार जा.
हलकट मस्ती करतो रे.
गेला, जा माऊला आण जा. प्रसन्न दे मला, कुकूच आहे ना ते, कुकूचं पीस आहे ना, दे मला. पडशील जा, कचरा काढ जा बाबांसोबत जा.
ते बघ, तिकडे जा.